पुण्याच्या DP रोडवर Pune आंतरराष्ट्रीय पेन महोत्सव जे आहे त्याला गेल्या 3 दिवसांपासून सुरुवात झाली आहे. आज शेवटचा दिवस आहे. मोठा प्रतिसाद जो आहे तो या पेन फेस्टिवलला आपल्याला पाहायला मिळतोय आणि महत्त्वाचं आकर्षण म्हणजे या पेन फेस्टिवलमध्ये असणारा हा 2 लाख रुपयांचा पेन जो आहे त्याचा आहे. एकूणच या पेनाची काय माहिती आहे आपण जाणून घेणार आहोत. काय एकूणच वेगळेपण आहे या पेनाचं? पेनाची किंमत जर आपण पाहिली तर 2 लाख रुपयांपर्यंतची आहे.
हे पेन जे आहे हे पेलिकन कंपनीचं पेन आहे आणि याचं जे मटेरियल वापरले ते अतिशय आपण काय म्हणू कॉस्टली मटेरियल आहे. त्याचं निब जे आहे, त्याची क्लिप जी आहे ती गोल्डन आहे आणि या सगळ्यातनं कंपनीचाही त्या म्हणजे पेलिकन असल्यामुळं ती त्याची किंमत ॲड होते आणि हे limited edition पेन आहे, त्यामुळं तुम्हाला सगळीकडे हे बघायला मिळणार नाही. काही ठराविक हेच त्याचे नंबरच असतात की तेवढेच ते जगभर असतात. म्हणजे त्यात समजा 100 पेन काढली तर त्यातलं 100रातलं एक पेन माझ्याकडे आहे, ही मोठी गोष्ट असते. तर तशा प्रकारचं हे पेन आहे, त्यामुळे त्याची किंमत वाढलेली आहे, ती 2 लाख रुपये आहे.
या पेन फेस्टिवलमध्ये साधारणतः किती कंपनीचे पेन आहेत आणि किंमत काय आहे? म्हणजे सर्वात कमी किंमत काय आहे तर सर्वात जास्त किंमत?
या इंटरनॅशनल पेन फेस्टिवलमध्ये जो व्हीनसनी आणि रायटिंग वंडर्सनी अरेंज केला आहे, गेले हे 8वं वर्ष आहे, हे 8वं एक्झिबिशन आहे. त्यात 100 रुपयापासून 2 लाख रुपयापर्यंतची पेन आहेत आणि यात डिस्काउंट पण आहे, 10% डिस्काउंट पण मिळतं. म्हणजे 100 रुपयाचं पेन तुम्हाला 90 रुपयालाच मिळेल. या सगळ्या ह्याच्यातनं बघितलं तर या मधल्या रेंजमधले 75पेक्षा जास्त ब्रँड्स नॅशनल आणि इंटरनॅशनल इथं अवेलेबल आहेत. त्याचवेळी इंडियन जे मॅन्युफॅक्चरर आहेत, जे पेन बनवतात स्वतः, त्याचे ओनर इथं येऊन अक्रॉस the table विकतायत, लोकांना त्याची माहिती देत आहेत. तुम्हाला ज्या शंका असतील ते स्वतः सांगतायत काय आहे. ही सगळ्यात त्यातली महत्त्वाची गोष्ट आहे.
काय काय वेगळेपण आहे? आपण जर पाहिलं तिकडे तर वेगवेगळ्या प्रकारचे पेन ठेवलेले आहेत. विशेषतः काय वेगळेपणाचे पेन जे आहेत ते इथे पाहायला मिळत आहेत?
एक तर पेनचे सगळे प्रकार इथं आहेत, जे फाउंटन पेन्स आहेत, रोलर आहेत, बॉल पेन आहेत, पेन्सिल्स आहेत, लेदरचे पाउचेस आहेत की ज्यात आपण पेन अतिशय चांगल्या प्रकारे मेंटेन करून ठेवू शकतो. त्याचबरोबर व्हीनसनी स्वतःचं एक काढलेली पेन्स आहेत, ती काय म्हणू त्याला सिग्नेचर एडिशन पेन आहेत की त्यात पु ल देशपांड्यांचं पेन आहे, त्याची सही आहे त्याच्यावर, APJ Abdul कलामांची सही असलेलं पेन आहे, बाबासाहेब आंबेडकरांचं पेन आहे, दयानंद सरस्वतींचं पेन आहे, गणेशाचं पेन आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं पेन आहे. आणि या सगळ्या पेनचा एक सेट केला आहे, त्याला हेरिटेज पेन सेट म्हणतो आम्ही, की जो गिफ्ट द्यायला अतिशय सुंदर आहे. ही सगळ्या आपल्या पर्सनॅलिटी ज्या आहेत त्या भारताच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाच्या आहेत आणि त्या एकत्रितपणे ती सगळी पेन्स त्याचा सेट अतिशय छान आहे आणि ते अट्रॅक्शन लोकांना वाटतं की अरे, एकत्र एवढ्या सगळ्या लोकांची पेन्स आहेत आणि ती गिफ्ट द्यायला अतिशय लोकांनाही आवडत आहे. त्याचा चांगला रिस्पॉन्स आहे.
आज शेवटचा दिवस आहे ना?
आज शेवटचा.
कोणत्या पेनाला जास्त पसंती मिळाली आहे ना ग्राहकांकडून?
हे सांगणं अवघड आहे, कारण प्रत्येकजण आपापलं स्टॉल आणि पेन विकतोय, पण बहुतेक मी बघितलं गर्दी अशी आहे की सगळ्यांनाच चांगला रिस्पॉन्स मिळाला आहे. आणि तुम्ही दाखवूही शकता लोकांना की आता 5 वाजायला आलेत आणि लोकांची गर्दी किती आहे. दिवसभर काल आणि आज अशीच गर्दी होती, त्यामुळं सगळ्यांचंच उत्तम विक्री झाली असं म्हणायला हरकत नाही.
नक्कीच. तर मोठ्या प्रमाणात पेनची विक्री जी आहे ती झाल्याचं त्यांच्याकडून सांगितलं जात आहे. यासोबतच सिग्नेचर पेन असेल, त्यासोबतच हा जो 2 लाख रुपयांचा पेन जो आहे तर यांचं विशेष आकर्षण जे आहे ते या पेन फेस्टिवलमध्ये पाहायला मिळालं आहे. पुण्याहून मुनयनपुरे, सिविक मिरर.